बडनेरा बडनेरा हा जो मतदारसंघ आहे अमरावतीमधील, या मतदारसंघामध्ये महायुतीकडून रवी राणा, अपक्ष प्रीती बंड आणि उद्धव सेन उद्धव सेनेकडून सुनील खराटे हे उमेदवार उभे आहेत. तर आता यावेळेस दोन हजार एकोणीसमध्ये या मतदारसंघामध्ये काय घडलं त्याची एक थोडक्यात माहिती अशी. दोन हजार एकोणीसमध्ये रवी राणा हे अपक्ष या मतदारसंघातून विजयी झाले होते, नव्वद हजार चारशे साठ इतकी मतं मिळून. त्यानंतर त्यांच्या विरोधामध्ये प्रीती बंड या शिवसेनेच्या होत्या आणि यांना चौऱ्याहत्तर हजार नऊशे नव्याण्णव म्हणजे पंच्याहत्तर हजार मतं होती. तर पंधरा हजार मतांनी हे रवी राणा अपक्ष म्हणून निवडून आले होते शिवसेनेच्या विरुद्ध. आणि आता यावेळेस रवी राणा यांना महायुतीने उमेदवारी दिलेली आहे. आता यामध्ये जरी महायुतीने रवी राणा यांना उमेदवारी दिलेली असली तरी यांना भाजपचे जे तुषार भारती आहेत यांनी बंडखोरी केली आहे आणि ही बंडखोरीमुळं रवी राणा ह्या महायुतीमध्ये दोन उमेदवार झाले. तसेच महाविकास आघाडीकडून उद्धव सेनेने सुनील खराटे यांना उमेदवारी दिलेली असून त्यांना शिवसेनेच्या ज्या मागील उमेदवार होत्या प्रीती बंड, तर त्यांनी अपक्ष उमेदवारी आपला अर्ज भरलेला आहे. म्हणजे रवी राणा आणि सुनील खराटे महाविकास आघाडीचे या दोघांनाही एक एक बंडखोर एक एक बंडखोर त्यांच्याबरोबर आहे. त्यामुळं हे बंडखोर कशा पद्धतीने मतं घेतात आणि त्यावर विजय कशा पद्धतीने मिळवतात हे महत्त्वाचं आहे. आता रवी राणा हा एक आमदार सामान्य शिनाळा आणि सहज सहजतेने उपलब्ध होणारा माणूस आहे. एका फोनवर लगेच तुम्हाला तो उपलब्ध होऊ शकेल असा आमदार आहे तो. आणि राणा कोण काय म्हणतं कोण काय नाही म्हणत, तो राणाचा किराणा किराणा म्हणजे त्याने किनारा किरा किराणा किटचं वाटप केलेलं असतं आणि आहे, तर ते किराणा वाटप त्यांचं कायम चालू असतं. त्यामुळं त्यांना राणाचा किराणा म्हणूनही ते प्रसिद्ध आहेत. आता यावेळेस जे महायुतीचे असले तरी अपक्ष म्हणून त्यांनी उमेदवारी अर्ज भरला होता. ऐनवेळेस त्यांना ते ए बी सी फॉर्म मिळाला नाही आहे. पण दांडगा जन जनसंपर्क आणि विकास कामाच्या जोरावर त्यांनी चौथ्यांदा विजयासाठी रणनीती आखली आहे. परंतु अपक्ष प्रीती बंड, तुषार भारतीय, सुनील खराटे, नितीन कदम यांनी या मतदारसंघामध्ये तगडे आवा निर्माण केले असून भाजप नेत्यांच्या सामोरायला नेत्यांच्या रोषाला त्यांना सामे सामोरं जावे लागणार आहे. या निवडणुकीत मागासवर्गीय, मुस्लिम, बारी, माळी, हिंदी भाषिक मतदारांची भूमिका अशी निर्णायक आहे. त्यामुळं यामध्ये हे रवी राणा चौका चौथ्यांदा रिंगणात आहेत. ते चौकांवरून इतिहास घडला असणार की त्यांचा विजयी रथ थांबणार, पराभूत होणार ते हे तेवीस नोव्हेंबरला स्पष्ट होणार आहे. पण शहरी हा भाग आहे, पण ग्रामीण मतदार मतदारांचा मोठा टक्का या बडनेरा मतदारसंघामध्ये आहे. तर या बडनेरा मतदारसंघामध्ये जे महत्त्वाचे प्रश्न आहेत ते खूप महत्त्वाचे आहेत. आणि भातुकली, सातुर्णा, गोपालनगर अशा तीन एम आय डी सी असल्या तरी येथे Bhatukali M M I D C ही नावापुरतीच आहे आणि बडनेरा येथील मोदी ट्रामा केअर सेंटर हे ओस पडलेलं आहे. त्यामुळे येथे कोणता उमेदवार निवडून येईल हे आज तरी सांगता येत नाही आहे. या बडनारी बडनेरा अमरावती मतदारसंघामध्ये काही महत्त्वाचे मुद्दे आहेत की लोकांची पाण्याची समस्या आहे, रस्त्याचे प्रश्न आहे. त्यानंतर एम आय डी सीच्या मोठा प्रश्न त्या तेथे आहे, लोकांना रोजगार नाही. कारण तीन ज्या एम आय डी सी आहे त्यामध्ये भातुकली, सातुर्णा आणि गोपालनगर या एम आय डी सी असल्या तरी तेथे काही उद्योग मोठे आले नाही की खूप लोकांना रोजगार मिळेल अशी काही प्रॉब्लेम नाही आहे. आणि भातुकली जी भातकुली ही जी एम आय डी सी ती नावापुरतीच आहे. बडनेरा येथील मोदी ट्रामा केअर सेंटर ते वसच पडलं आहे आणि येथे बेरोजगाराची मोठी समस्या असल्यामुळं येथे काय करणार काय नाही हे एक महत्त्वाचं आहे. त्यानंतर एक बडनेरा मतदारसंघामध्ये रवी राणा यांच्यासाठी एक महत्त्वाची बाजू म्हणजे मतदारसंघामध्ये या रवी राणांनी वैद्यकीय महाविद्यालयाची निर्मिती केलेली आहे, त्यामुळं ते त्यांच्या फायद्याचं ठरू शकतं. आता उद्धव सेनेचे ज्या प्रतिबंध आहेत भाजपचे तुषार भारतीय यांना पक्षाकडून उमेदवारी न मिळाल्यामुळं ते दोघे अपक्ष म्हणून रिंगणात आहे आणि त्यामुळं फार मोठा मतदानाची जी टक्केवारी ती किंवा मतं खाण्याची जी भाग आहे, कोण किती मतं मिळवतो, कोण किती मिळवतो, हेही महत्त्वाचं यावेळेस आहे. आणि सर्वजण कुणाला मतदान करणार हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. तरीही येथे रवी राणाच्या विरोधामध्ये कारण हे सुनील खराटे हे निवडून येण्याची शक्यता मोठी निर्माण झालेली आहे. कारण सुनील खराटे हे एक चांगले कार्यकर्ते जर आहेतच, पण एक चांगल्या स्वभावाचे गृहस्थ म्हणून आहे. तसंच प्रीती बंड याही निवडून येऊ शकतात, कारण त्यांच्याकडं देखील शिवसेनेमध्ये असल्यामुळं जवळजवळ चौऱ्याहत्तर हजार इतकी मतं होती आणि हे अपक्ष नव्वद हजार मताचे जे रवी राणा आहेत यांची मतं जर विभागली गेली तर मग प्रीती बंड निवडून येऊ शकतात किंवा सुनील खराटे हेही निवडून येऊ शकतात. हे दोघेही चांगले उमेदवार असून मतदारसंघामध्ये चांगल्या पद्धतीचं काम करू शकतात. रवी राणाचं काम तर या मतदारसंघामध्ये लोकांना माहीतच आहे, त्यांनी कशा पद्धतीचं काम केलेलं आहे म्हणून ते. तरी पण गा रस्त्याच्या सुधारणा, त्यानंतर डो एक पाणी पुरवठ्याचा प्रश्न, रस्ते, पाणी पुरवठा, आरोग्याचे आरोग्याच्या सोयी या सगळ्या ज्या बाबी आहेत त्या या मतदारसंघामध्ये महत्त्वाच्या आहेत. आणि ह्या ग्रामीण आणि स शहरी भागातमधील जे प्रश्न महत्त्वाचे असतात ते सोडवण्यासाठी जर पाच वर्षामध्ये जर काम केलेलं नसेल त्या आमदाराने तर ते लोक त्या आमदाराला निवडून देणार नाही आहेत, असं एक जनरली बाकीचं असतं. परंतु एक एक आता पैसे वाटप, भांडी वाटप, त्याच्यानंतर दारू वाटप, त्याच्यानंतर एक द धान्य वाटप, हे ओत किराणा वाटप वगैरे बरचसा गोष्टी आहेत त्या की त्या वाटपाच्याच असतात. तर ह्या वाटपाचा जो एका रात्रीत मतदान फिरतं तर तो प्रकार काही मतदारसंघामध्ये होतो. तर या मतदारसंघामध्ये कशा पद्धतीने हे रात्रीचं मतदान फिरतं किंवा नाही फिरत, की कसा पद्धतीचा उमेदवार निवडून येतो हे यावेळेस बघायला हवं. आणि या मतदारसंघामध्ये एक महाराष्ट्राचं संपूर्ण लक्ष लागलेलं आहे, कारण या मतदारसंघामध्ये रवी राणाला विरोधीच खूप लोकांनी केलेलं आहे आणि त्यामुळं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या महाराष्ट्रात लक्ष आहे, कोण निवडून येतं कोण येतं. आमचं A T M new world चॅनलच्या ज्या जाहिराती असतात त्या खूप महत्त्वाच्या आणि चांगल्या पद्धती असतात. त्या तुम्हाला संपूर्ण जर जाहिराती पाहिल्या तर काही विशेष प्रमाणे तुम्हाला वेगळं त्याच्यामधून दिसू शकतं आणि त्याच्यामधून या जाहिरातीमधून तुम्हाला थोडंसं ज्ञान माहिती मिळू शकते. तर ह्या जाहिराती पाहत राहा. आमच्या चॅनलला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि एक सगळ्या याच्यामधून कॉमेंट करून तुमच्या मतदारसंघामध्ये नेमकं काय होईल त्याचं कॉमेंट करून या चॅनलला, A T M new world चॅनलला सबस्क्राईब करा.